सुखी रोटी तेरे हाथों की, ये गाना गा सकते हो आप मेरे लिए.
की बस आता
एका जागेवरून उठू नको. खायची नाही आहे, राईस पण खायचा नाही आहे आणि आणखी काही अनहेल्दी खायचं नाही आहे. तर आता
हाय एव्हरीवन, नमस्कार, शुभ सकाळ आणि परत सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आता आम्ही ना सकाळी सकाळी वॉकसाठी निघालो आहे. खूप दिवस झाले जिम बंद आहे, म्हणजे पिरियड्समध्ये ती गॅप पडतेच, पण त्यानंतरचेही काही दिवस असे असतात ना की अंगातला आळस निघत नाही आणि जायची इच्छा होत नाही. त्यातल्या त्यात असं पण असतं की एक दुसऱ्यांची सोबत असेल तर काही गोष्टी होतात, पण एकाने आळस केला की मग दुसऱ्याची पण इच्छा होत नाही. माझं बंद आहे तर अश्विनचंही बरेच दिवस झाले बंद आहे. आज आम्ही डिसाईड केलं होतं की चला जिमला नाही तर ॲटलिस्ट वॉक तरी करून येऊया. म्हणूनच जवळचं जे म्युझिकल गार्डन आहे तिथे वॉक करून आलो. मॉलमध्ये बघा क्रिसमसची सजावट झाली आहे, मस्त मोठं ट्री दिसत होतं. आता एक चक्कर मॉलमध्ये मारावं लागेल, मस्त सजावट असते यावेळी.
तर आज आहे मार्गशीर्षातला दुसरा गुरुवार आणि त्यासाठी मी अशी तयार झाली आहे. मस्त येलो कलरचा ड्रेस घातलाय. साडी काही मला नेसायची नव्हती कारण त्यात अजून कामं सुचली नसती. मस्त बांगड्या वगैरे घातल्यात आणि पुढचे येणारे गुरुवारही ना मी येलो कलरचेच ड्रेस घालेल, माझ्याकडे आहेत. आता मागचा फक्त एक गुरुवार गेला, तर आज मस्त अशी पूजा करायची आहे. पण सगळ्यात आधी ना आता चहा ठेवते, तोपर्यंत उंबरठा लेपन करते. खाली गार्डनमध्ये जाऊन मला थोडे पानं आणायचे आहेत आणि उपवास मी काही करत नाही, खोटं बोलणार नाही, पण मी पूजा होईपर्यंत माझा उपवास असतो आणि त्यानंतर मग मी उपवास म्हणजे करतच नाही, कारण मला प्रॉब्लेम आहे, डोकं दुखतं, त्यानंतर मग उलटी वगैरे मी बरेचदा ऑब्झर्व केला आहे माझं स्वतःचं, म्हणून मी ते रिस्कच घेत नाही. उपवास मी करणं सोडलंयच, ऑलमोस्ट सोडलंय. पूजा होईपर्यंत करते, त्यानंतर मी जेवणच बनवणार आहे. आणि आजपासनं एक नवीन गोष्ट करायची आहे, ती कोणती ती पण तुमच्याशी शेअर करायची आहे. पण आता चहा प्यायची खूप जास्त इच्छा होती आहे, कारण चहा पिला ना थोडंसं भुकेवर जरा एक कंट्रोल राहील, नाहीतर काय होईल म्हणजे भूक लागलेली आहे आणि पूजा करता करता जास्त लक्ष त्या खाण्याकडे असेल, म्हणून आता सगळ्यात आधी चहा बनवते, मस्त उंबरठा लेपन करते, छोटीशी अशी एक रांगोळी पण काढते, जरा छान वाटतं. आणि झालंच तर मंदिरात पण आज मला जायचं आहे. सो चला आजच्या आपल्या व्हिडिओची इथूनच सुरुवात करूया.
तर उंबरठा लेपन करून घेतलं आणि असं असलं ना की वाटतं की सकाळची लवकर सुरुवात व्हावी, लवकर कामं आवरावी. आणि वॉकला जायच्या आधी पण मला असंच वाटत होतं की आता वॉकला गेले तर एक तासभर जाईल, पण तोही जर स्किप केला असता तर आजही काहीच झालं नसतं. म्हणून त्याला तो एक तास वाया गेला असं मी म्हणत नाही, कारण पुढची कामं आहे ती मलाच करायची आहे. थोडासा उशीर होईल पण ठीक आहे, असा छोटासा ब्रेक घेत आणि माझी कामं करत मी सगळं करणार आहे. आणि हिवाळ्याचं तसंही ना वेळ कशी जाते माहिती पडत नाही, दिवस कसा जातो पूर्ण माहीत पडत नाही. 12 वाजेपर्यंत तर कधी कधी स्वयंपाकही होत नाही, पण ठीक आहे, असा ब्रेक घेत आपली कामं करत राहायचं.
तर आता माझी पूजा तर झालेली आहे, पण आता मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेची मी तयारी करत होती आणि इथे सगळं येते का मी व्यवस्थित ठेवून बघितलं. आता यावर ना नारळ ठेवायचं असतं आणि माझ्याकडे नारळच नाही आहे. मी कसं विसरली माहिती नाही, पण नारळाशिवाय तर ते होणार नाही आहे. मुकुट पण आहे माझ्याकडे, मागच्या वर्षीचंच आहे आणि सगळं करणारच होती. आता म्हटलं पूजा झाली आहे, ही पण पूजा आपण मांडून घेऊया, कारण मग ती कथा वाचायची असते, आरती करायची आहे, तर वेळ लागतोच. मी फक्त बघत होते. आणि आज अजून एक गोष्ट सांगायची विसरली की आज दत्त जयंती पण आहे, म्हणून मला मंदिरात पण जायचं आहे. झालंच तर दुपारच्या वेळी किंवा सगळं झाल्यानंतर ना मी एक चक्कर मारून येईल. संध्याकाळी तर तुफान गर्दी असणार आहे आणि महाप्रसाद पण चालू आहे. मी बरेचदा शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं आहे, दर्शनसुद्धा केलं, दुरूनच केलं, कारण एवढी जास्त गर्दी असते आणि आज तर काही विचारूच नका. पण असो, आता माझी मेन पूजा तर झालेली आहे. फुलं वगैरे सगळं आणलं होतं मी, पण नारळ कसं काय माझ्या लक्षात राहिलं नाही माहिती नाही. पण असो, आता पटकन जाऊन येते आणि त्यानंतरच मग पूजेची मांडणी होईल. आणि असा करत करत थोडा थोडा उशीर लागतो. तरी मी पानं आणायला मला खाली जायचा कंटाळा येत होता. मी माझ्याच बाल्कनीतले 1 2 3 4 असे पानं मोजले, पण बरंच झालं नाही तोडले. आता मी ते पानं खाली जातेच आहे, तर ते पानं पण तोडून आणते आणि सगळ्यात आधी नारळ घेऊन येते.
बरीच वर्ष झाली मी मार्गशीर्ष गुरुवार करते. आई करायचे आणि बऱ्याचशा अशा सवयी असतात ज्या आपल्या आई करत असते म्हणून आपल्याला लागलेल्या असतात. आणि तसंही याचं धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहेच. आपल्या हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिना हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि श्रीकृष्णाचा पण अत्यंत प्रिय महिना आहे. या महिन्यात गुरुवारचं ते महालक्ष्मी व्रत येतं, शेवटचा महिना असतो आणि या दिवशी केलेली पूजा, उपवास किंवा दानधर्म यामुळे घरात सुख समृद्धी, धन, आरोग्य, शांती नांदते. श्रद्धा आहे, अशी श्रद्धा आहे ॲक्च्युली, म्हणून आपण हे सगळं करत असतो आपल्या घरच्यासाठी, आपल्या कुटुंबासाठी. आणि आता सगळी पूजा झाली होती, त्यातल्या त्यात आज ना दत्त जयंती पण आहे. अशी साधीसुधी माझी पूजा आहे गुरुवारची पण, आणि दत्त जयंतीची अशी वेगळी पूजा नसते, पण त्यातच मी सगळं एकत्र केलेलं आहे. आणि दत्त जयंती असल्यामुळे आज त्याचं पण एक वेगळं महत्त्व आहे. जेव्हा आपण हे पूजा आरती हे सगळं करत असतो तेव्हा त्या दिवसात ना जरा वेगळे पण असतं आणि म्हणूनच घरात बघा किती पॉझिटिव्हिटी निर्माण होते. आता असं आहे, देवळात तर रोजच देव असतो, पण तरीसुद्धा असा स्पेशल दिवस असला ना की त्याचं वेगळं महत्त्व असतं. पण जसं आता अश्विनला बोलले तर अश्विन बोलतात की देवळात देव प्रत्येक दिवशी सारखाच असतो, फक्त आपली श्रद्धा किती आहे ते महत्त्वाचं असतं. कारण आता दत्त मंदिरात खूप गर्दी असते, माझी खूप इच्छा असते दर्शन घ्यायला जाण्यासाठी, पण अश्विनचं असं असतं की आज नको, जेव्हा गर्दी नसेल ना तेव्हा तू कधीही म्हण मी यायला तयार आहे. तर असे प्रॅक्टिकल विचार करणारे किंवा असे पण विचार करणारे असतात. एका दृष्टीने बघितलं तर ते पण बरोबर आहे, पण तरीही मला असं वाटतं की या दिवसाचंही वेगळंच महत्त्व असतं. कोणाकोणाच्या बाबतीत असं होतं मला नक्की कमेंट करून सांगा. ज्वारी मी काही अजून दळून आणलेलीच नाही आणि हे काम माझ्यावर आहे. आता किती दिवस लागतील मलाच माहिती नाही. गुरुवारमध्ये आला, सुट्टीचा दिवस असतो आणि म्हणूनच ना अश्विननी काही पीठं ऑर्डर केलेली आहे, राजगिरा पीठ, रागीचं पीठ आणि बाजऱ्याचं पीठ. तर आज मला भाकरी बनवायचीच आहे. त्यातल्या त्यात जसं तुम्ही टायटलमध्ये बघितलं की टार्गेट छोटं असलं ना तर ते कंप्लीट करायला सोपं जातं. तर टार्गेट काय आहे किंवा आजपासून कशाची एक नवीन सुरुवात आहे हे मी तुम्हाला सांगते. आता बघा, खूप दिवसापासून आमचं चालू आहे की आजपासून भाकरी खायची, चपाती बंद करायची. फायनली आज ही पिठं आली आणि आजपासूनच सुरुवात झाली. म्हणजे चपाती बंद, राईस बंद आणि गोड तर तसंही खाण्यात येत नाही तर गोडही बंद. या तिन्ही गोष्टींचं वेगळं महत्त्व आहे. म्हणजे एकदम बंद केलं आणि म्हणूनच एकदम महिन्याभराचं टार्गेट न ठेवता, 15 दिवसाचं टार्गेट न ठेवता 3 दिवसाचं टार्गेट ठेवलं की आपण ते कंप्लीट करू शकतो अशी आपल्यालाच माहिती असते, आपल्या डोक्यात असतं की अरे 3च दिवस आहे, आपण हे करू शकतो. आणि हे जेव्हा आपण सगळं बंद करतो ना तेव्हा फक्त वजन कमी नाही होत तर आतून पण त्याच्या शरीरावर ना खूप जबरदस्त परिणाम होतो. सगळ्यात पहिलं म्हणजे आपला वेट लॉस सुरू होतो, कारण चपाती, भात आणि गोड हे सगळे कार्बोहायड्रेट आणि साखरेचे मुख्य स्रोत आहे. हे जास्त प्रमाणात घेतले की आपल्यालाही माहीत आहे की ते फॅटमध्ये कन्वर्ट होतात आणि जेव्हा आपण ते बंद करतो तेव्हा ना आपले जे शरीर आहे ना ते चरबी जळायला सुरुवात करतं. दुसरं म्हणजे आपला पोटाचा घेर, सगळ्यांनाच याचा प्रॉब्लेम असतो, ॲसिडिटीचा प्रॉब्लेम असतो. भात आणि गोड पदार्थ पोटात गेले की पचनासाठी खूप वेळ लागतात, त्यामुळे पोट फुगणं, जड वाटणं, आळस येणं हे सगळं होतं. पण हे जर बंद केलं ना तर पोट हलकं राहतं आणि डायजेशन पण चांगलं होतं. त्यानंतर इन्सुलिन लेवल कंट्रोलमध्ये राहते. जास्त गोड खाल्लं की शरीरात साखर वाढते आणि साखर कंट्रोल करण्यासाठी इन्सुलिन जास्त तयार होतं. आता हेच इन्सुलिन फॅट साठवण्याचं मुख्य कारण असतं आणि जेव्हा आपण गोड बंद करतो तेव्हा इन्सुलिन लेवल अगदी स्टेबल राहते आणि तिथूनच मग फॅट बर्न सुरू होतं. खूप लॉजिकली सांगते मी आणि अगदी लिमिटेड सांगते. त्यानंतर चौथा फायदा म्हणजे आपली एनर्जी लेवल वाढते. भात चपाती खाल्ली की काही वेळातच झोप येते. बघा तुम्ही ऑब्झर्व करा, सुस्ती येते, काम करायचा कंटाळा येतो. पण हे जर नाही खाल्लं ना तर शरीर आपोआप हलकं वाटतं आणि आपली एनर्जी दिवसभर टिकून राहते. हा पण एक फायदा आहे. आणि यापेक्षाही सगळ्यात महत्त्वाचं माहिती आहे काय आहे, तो म्हणजे आपला आत्मविश्वास. जेव्हा आपण स्वतःला म्हणतो ना की आज मी गोड खाणार नाही किंवा मी आज हे खाणार नाही, तेव्हा आपण खरंच ते फॉलो करतो आणि तेव्हा आपल्याला पहिल्यांदा वाटतं की अरे मी हे करू शकत होते, आणि यातूनच मग पुढे आपला आत्मविश्वास वाढतो. म्हणून लक्षात ठेवा की आपल्याला जे करायचं आहे ना त्याचं छोटं टार्गेट ठेवा. छोटं टार्गेट ठेवलं की आपल्या डोक्यावर त्याचं बर्डन राहत नाही आणि ते करणं सोपं जातं. म्हणून फक्त 3 दिवसाचं टार्गेट आहे, फरक नक्की मला जाणवेल आणि ते सुद्धा मी नक्कीच तुमच्याशी शेअर करेन.
आ जाओ. रूखी सूखी रोटी तेरे हाथों की, ये गाना गा सकते हो आप मेरे लिए आज, क्योंकि मैंने रूखी और सूखी रोटी बनाई है. रूखी सूखी रोटी तेरे हाथों की, खा के आया मजा बड़ा. पता नहीं बाजरे की भाकर है ना, <coughs> थोड़ी सूखी बनती है यार, ज्वार जैसी नहीं बनती है. ये चाहिए तो ले लेना, क्योंकि भाकर तो थोडी सुखी बनी है.
कधी कधी असं होतं ना, जे बोललो ते होऊनच जातं. मी सकाळी माझ्या डोक्याबद्दल बोलले होते आणि सगळं करता करता मला 1 वाजला होता. 1:15 वाजता आम्ही जेवलो, त्यानंतर थोडीशी TV बघितली आणि 1 वाजेपर्यंत असं काही खाल्लं नव्हतं मी खूप जास्त. नाश्ता तर केलाच नव्हता, एक बनाना खाल्ला बस. आणि कामाकामांमध्ये तसंही लक्ष राहत नाही. आणि काय माहिती का माझ्या डोक्यात असतं की आज मी उपाशी आहे किंवा आज मी काहीच खाल्लं नाही आहे, आणि माझं तसं होत नाही, मला नाश्ता लागतोच. जर खूप उशीर झाला जेवणासाठी, रात्रीचं असू दे किंवा सकाळचं असू दे, माझं डोकं हे दुखतंच. तर आता बाजरीची भाकर खाल्ली म्हणून डोकं दुखतंय की जेवणाला उशीर झाला, काहीच खाल्लं नव्हतं म्हणून डोकं दुखलं माहिती नाही, पण माझं डोकं दुखलं. त्यानंतर मी गोळी घेतली, अगदी छोटीशी अर्धी गोळी घेते. पण मला म्हणजे आत्ता मला ॲक्च्युली रियांशचा अभ्यास घ्यायचा आहे, उद्या त्याचा मॅथ्सचा पेपर आहे आणि माझं डोकं आता मला तिकडे पण लावायचं होतं, त्यामुळे
ते बरोबर म्हणजे ठीक वाटायला पाहिजे होतं, म्हणून मी मस्त आराम केला, झोपून घेतलं. आणि आता त्याचा अभ्यास घ्यायचा आहे, कारण त्याचा मॅथ्सचा अभ्यास घेणं म्हणजे आपल्याला बसावं लागतं, त्याच्याकडून करून घ्यावं लागतं, नाहीतर मॅथ्सचं कॅल्क्युलेशन कधी कुठे काय चुकेल काही सांगता येत नाही. तर आता मी मस्त आराम केला, आता मला ठीक वाटतंय. पण असं हे आहे आणि म्हणूनच मी म्हटलं होतं की मी उपवास शक्यतो टाळते, पण असं होतं की चला ठीक आहे, आता 10 तर वाजलेच होते तसेही आंघोळ करेपर्यंत. मग म्हटलं की चला 11 11:30 वाजेपर्यंत आपलं सगळं होऊन जाईल. पण असं होत नाही, विचार करतो आपण वेगळा पण होतं जरा वेगळंच. कामाकामांमध्ये उशीर होऊन गेला आणि हे सगळं असं झालं. तर हे पण माझं एक रिझन असतं उपवास न करण्याचं. तसंही मी सांगत असते की आपली श्रद्धा महत्त्वाची असते. आपण पूजा कशी करतोय, उपवास करतोय का, किंवा आणखी खूप असं मोठं काय करतोय, हे एवढं महत्त्वाचं नसतं. पण ठीक आहे, मला आता बरं वाटतंय, आता त्याचा अभ्यास घ्यायचा आहे, परत चहा बनवते आणि तिथूनच संध्याकाळची सुरुवात करते. झालं की सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ एक एक बाईट खायचं, मग माझ्यासाठी कशी राहणार?
सांग कोणती पाहिजे?
दोन्ही पण दे.
हा,
किती चॉकलेट खाल्ले तू?
एक खाऊ दे ना मला.
म्हणजे एक आहे आणखी त्यात, बघू दे.
मी आधीही सांगितलं आहे की चॉकलेटसाठी आम्ही अजूनही भांडतो, म्हणजे दोन बहीण भाऊ कसे असतात तसं आम्ही भांडत असतो, स्पेशली चॉकलेटसाठी, आईस्क्रीमसाठी, कारण चॉकलेट माझ्याही खूप आवडीचं आहे. म्हणजे रियांश लहान होता तेव्हा पण मी त्याला द्यायची चॉकलेट. आता मी बघते की बरेच जण नाही देत, पण मी स्वतः खायचे ना, त्यामुळे मी त्याला पण दिलं होतं. आणि आत्ता असं झालं की चॉकलेटचं मोठं पॅकेट आणून ठेवलेलं आहे, पण त्याचं सारखं चालू असतं खाणं, एक एक बाईट एक एक बाईट कधी संपून जाईल ना हे माहिती पण नाही. आणि मला असं वाटत होतं की मी खाल्लंच नाही कारण मला गोड खायचं नव्हतं, पण आत्ता जर नाही खाल्लं ना तर चॉकलेट कधी संपेल हे पण मला कळणार नाही. असो, त्याचा अभ्यास घेते पटकन आणि मॅथ्सचा पेपर आहे तर त्याच्यापेक्षा माझंच जास्त डोकं लागणार आहे, म्हणून थोडा वेळ जास्त लागणार आहे आज, पण ठीक आहे. त्याला थोडंसं बसवलं की त्याचं थोडंसं रिव्हिजन प्लस थोडंसं प्रॅक्टिस झाली की मला असं वाटतं की हां थोडं तरी झालेलं आहे आणि तिथे कुठे सॅटिस्फॅक्शन होतं. मग
आता थोडा अभ्यास घेतला, तर अभ्यास घेतल्यानंतर थोडासा ब्रेक पाहिजे असते म्हणून रियांश गेलाय खेळायला. आणि आता मी करते डिनरची तयारी, लवकरच करून घेते, खूप उशीर नाही झाला, 7 पण नाही वाजलेत अजून, कारण मला ना आज भाज्या पण निवडायच्या आहे. काल रात्री 10 नंतर आम्ही या भाज्या आणल्या होत्या, पालक, मेथी, कोथिंबीर सगळंच आहे. तर 10 नंतर आणल्या म्हणून काल तर काही निवडणं झालं नाही, तर जशा आणल्या होत्या तशाच मी पॅक करून फ्रीजमध्ये ठेवल्या. आणि आता चपाती तर खायची नाही आहे, राईस पण खायचा नाही आहे आणि आणखी काही अनहेल्दी खायचं नाही आहे. तर आता हे जे पॅकेट आणले आहेत सकाळी राजगिरा, पण आहे यामध्ये. तर म्हटलं चला राजगिऱ्याचं थालीपीठ बनवूया. पण थालीपीठासाठी पाहिजे असतं बॉइल्ड पोटॅटो, पण बॉइल्ड पोटॅटो माझ्याकडे नाही आहे. आता हे बॉइल्ड चणे आहेत, यालाच मी मिक्सरमध्ये किंवा असेच मॅशरनी स्मॅश करून घेते आणि त्यामध्ये पीठ, कांदा, कोथिंबीर, जिरं हे सगळं ॲड करते आणि थालीपीठ मी बनवून बघते, कारण पोळी त्याची बनणार नाही. आणि हे मग लोणचासोबत किंवा मग ठेचा आहे, चटणी आहे, त्याच्यासोबतही खाता येईल. ट्राय करून बघते, फर्स्ट टाईम ट्राय करते हे असं चणे टाकून. आणि त्यानंतर मग परत अर्धा तास तर लागतोच मिनिमम, तोपर्यंत रियांश पण येऊन जाईल, परत त्याचा थोडंसं रिव्हिजन घ्यायचं आहे. नंतर मग भाज्या निवडणं. माझं असं झालं आहे ना की रात्रीचा ऑलमोस्ट वॉक बंद आहे. अश्विन वॉक करून आलेत आता, त्यांचं चालू असतं, पण माझं असं आहे की वॉक सध्या कधी होतो कधी नाही होत, पण ठीक आहे जाऊ दे, आता काही दिवसच आहे, त्यानंतर रेग्युलर माझाही वॉक चालू होईल.
तर बघा मस्त असे छोटे छोटे थालीपीठ बनवून घेतले. आता ते चटणीसोबत खायचे, लोणच्यासोबत खायचे की ठेच्यासोबत खायचे, ती आपापली चॉईस आहे, पण मस्त झाले होते टेस्टसाठी. त्यानंतर सगळं आवरायला घेतलं. आता मावशी पुढचे 2 ते 3 दिवस नाही आहे आणि असं होऊन जातं ना की एखाद्या कामासाठी, कुठल्याही कामासाठी आपण एखाद्यावर डिपेंडंट असू तर ते काम आपल्याला खूप मोठं वाटायला लागतं आणि आपल्याकडून ते होणार नाही असं वाटायला लागतं. आता तसंच झालं आहे, भांड्यांसाठी म्हणा किंवा फरशीसाठी म्हणा किंवा आणखी कोणत्या कामासाठी जर आपल्याकडे मेड असेल तर आपल्याला एक दिवस जरी सुट्टी घेतली ना मावशींनी तरीसुद्धा ते कामाचं खूप ओझं किंवा खूप मोठं वाटायला लागतं. आणि भांड्यांचा तर माझा पहिलेपासूनच प्रॉब्लेम आहे. म्हणजे लहान होती तेव्हा ना ॲक्च्युली मला भांडी घासावी लागायची आणि तेव्हा तर त्या नळाखाली बसून म्हणजे खाली बसून घासावी लागायची. पण मी ना भांडी आंघोळीच्या आधीच घासायची, कारण मला ते ओलं झालेलं किंवा थोडंसंही भिजलेलं अजिबात आवडायचं नाही. तर तो तर प्रॉब्लेम माझा अजूनही आहे. पण आत्ता भांडी घासताना काय माहिती का माझं बॅक पेन होतं आणि म्हणून मी सहसा टाळते. पण ठीक आहे, आता 3 दिवस येणार नाही म्हटल्यानंतर आता बाहेर तर 3 दिवस मी जेवायला जाऊ शकणार नाही किंवा भांडी पण ठेवू शकणार नाही, म्हणून पटापट भांडी घासली. तो परत थोडासा अभ्यास घेतला, भाज्या निवडून घेतल्या आणि राऊंड मारायला चलते का म्हटल्यानंतर मी नाही म्हणणार असं शक्यच नाही. राऊंड मारायला गेली आणि दत्त मंदिराजवळूनच आम्ही नेहमी राऊंड मारत असतो. दुरून दर्शन घेतलं, तुम्ही बघू शकता इतकी जास्त गर्दी आहे. मस्त असा प्रसाद मिळाला, सो प्रसादच एन्जॉय केला, कारण महाप्रसादाला 1 तासभर लागला असता म्हणून. पण असो, दुरून दर्शन झालं आणि प्रसादही मिळाला, ते महत्त्वाचं. आणि असा गेला आजचा माझा दिवस. कसं वाटलं माझं आजचं रुटीन नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चला बाय.